तर हॅलो भावांनो, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आणि आज आहे रविवार, तुम्हाला माहिती असेल रविवार तर आपल्याला बैठकीचं भाडा फिक्स असणार. इकडे बघा, उठलाय नाही काय नाही काय नाही, सगळं सूर्य अजून झोपलाय भावांनो. व्ह्यू पण बघा माणसाला वारेन केसरी केसरी दिसताय मस्तपैकी. आणि आपली राणी कशी दिसते मला कमेंट करा भावांनो, कशी दिसते. यूट्यूबवर आज बऱ्याच दिवसांनी दिसते गाडी, कारण मी एवढ्या दिवस काय व्हिडिओ काढले नाही. काय भावांनो काय व्हिडिओ काढू, कंटेंट नाही तसा, कोण प्रेताचं वगैरे, मग काय व्हिडिओ काढणार, बरोबर नाही वाटत. हॉर्न लावला म्हणजे ती बॅटरी गेली भावांनो, ती उद्या लावू परत वाजेल ती. तर आता इथून निघतोय, पाण्याच्या बाटल्या बिटल्या हे बघा, आज झोपत उठून आलाय भावांनो, सगळी सोय असते आपली, काही विषय नाही. हा भावांनो कुठे गेला? हा भावांनो इम्पॉर्टंटच आहे, कारण आयफोन आपला कधी पण धोका देईल, भरोसा नाही त्याचा, त्याच्यामुळे तो चार्जर ठेवायला लागतं. आज आता येतो तिकडं, आणि आपण रविवारची बैठक आहे लहान पोरांची, ते जातील. आता आपण पण इथून निघूया. गाडीला स्टार्टर मारूया पहिली गोष्ट. दोन मिनटं दोन मिनटं भावना व्हिडिओ गाडी चालू ठेवायचीच. सगळ्यांना सांगतो भावना, दोन मिनटं गाडी चालू ठेवा, कारण सी एन जीची असेल तर सी एन जी टाकी खट आवाज येईपर्यंत तरी गाड्या चालू ठेवा, त्यानंतरच गाडी चालू करा. काय होत नाही भावना, जरा दोन मिनटं काय होत नाही. तर मला पण पाच सहा पंचेचाळीसला पोहोचायचं आहे, पण हा अजून मारता इथंच, काय विषय नाही. जायला लागतं आणि करायला लागतं भावना, करा कष्ट करा म्हणा. हरामाचा पैसा काय राहत नाही, हरामाचा पैसा काय टिकत नाही. दोन दिवस झाला सकाळी पाच पाच वाजता उठते, झोपते रात्री, तर काय बंधन नाही त्याला. मोबाईलवर नाही भावा, मोबाईलवर मी राहत नाही, आपल्याला फालतू टाइम वेस्ट करायला जमत नाही. फक्त काम असतं, परत भाडं वगैरे असलं की जायला लागतं, पण ते करायलाच लागतं, कारण माणसं टिकवायच्यात मग जाणं भाग आहे. बावली बघा भावानो, हा कशी झोपले, उठ उठे पागल, चल झाली गाडी चालू झाली. हे बघ विषय भावांनो, नाद आहे ना, जेवढं कराल तेवढं कमी आहे गाडीसाठी. आणि करा काय करा, काय विषय ना भावांनो. गाडी म्हणजे जीव, एखादी पोरगी बिरगी नसली तर चालेल वागायला, पण गाडी पाहिजेच, गाडीशिवाय दुसरं काय जमणार नाही. चला टाकीवर शिफ्ट झाली असेल तर आता इथून निघूया. खटका बसला इकडं बघा, आता इथून निघालो. अरे बंद होल, बंद बंद बंद
बघ रताळी आणा भेटली तर आणा.
हो.
फोन कर दीदीला.
चला आता इथून निघूया. मम्मी काय खाऊन जा म्हणजे खाऊन जा, तर नुसती चाय तरी पिऊन जा. म्हणून तेवढा सोपा नाही हो गाडी चालवून व्हिडिओ काढायला, पण तुम्हाला दाखवायचा आहे म्हणून करायचा, काय विषय ना. झिरो पॉईंट फाय मधनं काय दिसत तुम्ही बघा आणि सांगा. तर म्हणतो भावानं गर्व करू नका, एक विषय तेवढाच आहे, गर्व करू नका आणि क- कष्ट करून भावानं पैसे कमवा, काय विषय नाही. इकडचा मॉर्निंग व्ह्यू बघा, थांबा वन एक्स, हा आता बघा साल डायरेक्ट कंपाऊंडात, विषय नाही. रस्ता बघा, रस्त्याचा काय घेऊ नका. मी तर काय बाबांना काय आपण आपल्याला काय पोरी बिरी काय विषय नाही, गाडीला फक्त कशी नटवायचं अजून तेवढाच करायचं बघा. आता कोण नाही गाडीत, वर जाऊन माणसं घेतो आणि जाऊया पुढे. आजचा दिवस कसा जातोय समजेल तुम्हाला. आपला बानकोट हिम्मतगड, चला निघूया. तर आता इथं आपण पोहोचला हो. हा बघा हॉल इथं आज गौरांग शेठ आलेत. ओके मंदी सर्व हे गौरांग शेठ आहेत, गौरांग शेठ. चल तर आता गाडी वगैरे लावूया आणि बघूया पुढचा नियोजन कसा काय आहे नाश्ता बिष्टाचा. हे बघ, हे आमचे प्रमुख आहेत, ओके म्हणजे सर्व. तर बघूया आता पुढचं नियोजन कसं काय, नाश्ता वगैरे करायला जायचा. आज गाड्या बिड्या जरा कमी दिसत आहेत, काय विषय ना, आतमध्ये असतील आणि आले नसतील. ओ दरवाजा लावा, गाड्या येतात. तर चला आता आपण जायचा नाश्ता करायला, बघूया आज गाड्या कमी आहेत. इकोचा दरार आहे भावानो मंडणगडात, काय विषय नाही. आपला हॉल मांडवगडाचा भावानो फुल पैसा भावानो. टायर बघा सगळे चारचे चार टायर नवीन टाकणार. शेट कुठं शेट कुठं गेलं तर हलकं व्हायला वाटतं. चारचे चारही टायर नवीन. हे बघा ह्यांचा इथे हे साहेब आहेत, चारच्या चार टायर नवीन टाकलं आणि आम्हाला इथे हे करत असतात. हो जरा चेहरा दाखवा इथं. हां, चारचे चार टायर नवीन टाकलं ना, शिकार पैसा आहे.
त्याच्यात काय आता जर टा- गाडीला टायर नको का बिना टायर?
नाही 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 चुकीचं आहे ते.
तुझ्या गाडीला टायर आहेत का रे?
नाही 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 तुम्ही चारही कोरं टाकलं हो. इकडे कोण आहे बघूया, मिलिंद शेठ.
बाराशे रुपये सांगितले, ते बोलतो मला काहीतरी कमी कर.
आज बऱ्याच दिवसांनी दिसलेत.
नमस्कार साहेब.
हा बघूया आता कसा काय आहे.
हां भावानो, हां जाऊया.
चला येतो ना. हा चला मग, ओके.
हां तर बोललो
तर बघूया आता पुढे नाश्ता करायला जाऊ तेव्हा बघूया पुढचा हा व्ह्यू बघा इकडं.
बाराशे रुपये नाही, ते बोलते मग अकराशे.
तर चला पब्लिक आता जातो आपण नाश्ता करायला. एवढीच आहेत हे वेला चौक मी एक आहेत, त्यांना फक्त गैरसमज झाला माझ्या बाबतीत, काय विषय नाही.
हा नाही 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 माझा काहीच गैरसमज नाही.
नाही नाही गैरसमज आहे, गैरसमज. तर ओके चला आता इकडे व्ह्यू बघू शकता.
हम्म.
आम्ही डिक्कीतच झोपतो.
कोलंबी तलाव दाखवतो तुम्हाला.
हा बघा चला, काय विषय नाही भावांनो, करायला लागतं, पाठी पण बसायला लागतं. हे वरनं आपल्या विरार किल्ला गाडी चालतं, ते ट्रॅव्हल ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्सचे मालक आहेत संदेश मांडवकर.
जे वय वय वयाने लहान असतात ना ते इथे मागे बसतात. मालक संदेश मांडवकर. समजलं काय?
कुठली साई कृपा ट्रॅव्हल्स.
वयस्कर माणसांना पुढे इज्जत इज्जत द्या बोलते इज्जत
साई कृपा ट्रॅव्हल्स आपली बुकिंग वगैरे घेत जा.
सर्वे सर्व जिथं सांगितलं तिथंच बसायचं तुम्ही, पुढे यायचं नाही, तुम्हाला जमणार नाही.
हा सर्वे सर्व ओके. चला आम्ही बसलोय
समोर तुम्ही बघत बघून घाबरता ना गाडी चालवताना.
खलास. आणि आपल्या बाणकोट किल्लावाडी ते मंडणगड वाडापचे हुकमी आहेत वरच्या लाईनचे. काय विषय नाही भावना. कधी गाडी लागली तर मला मेसेज करा, मी फोन करतो.
कधी जर तुम्हाला मंडप डेकोरेटर्स पाहिजे असतील तर आपले
म्हणजे मीच येईन.
हा इकडे हा बरोबर
लांबे साहेब, जयवंत लांबे साहेब यांच्याकडे
हा?
हा
मला मेसेज करा, मीच येईन.
तुम्ही संपर्क साधू शकता.
ओके. आणि माती बिती ह्या डंपर पाहिजे तर डंपरचे मालक पुढे आहेत.
पुढे आहेत, गाडी चालवत आहेत संदेश सावंत, यांच्याकडे डंपर, रेती, वाळू, खडी.
हा गाडी चालव संदेश सावंत. काय पाहिजे तर भावना लगेच कॉन्टॅक्ट करा, सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत. ओके. तुमचा काय?
आमचं काय नाही, आमचे आता सध्या स्लॅग चालू आहे.
ओके धंदा स्लॅक आहे आमचा, आमचा तर काय विषयच नाही आहेत.
त्यांची फक्त चिरचिर.
असू दे, चला जाऊया आता नाश्ता होऊया, काय करता.
मंडप डेकोरेटर.
ओके चला. पब्लिक शेवटीला काय आम्हाला वेशवीत काय नाश्ता भेटला नाही, मग आम्ही परत आला. हा बघा शिपोलचा गाव आहे आपल्या इकडे मराठी झालाय. त्या हिशोबाने हा व्हिडिओमध्ये हॉटेल बघितला असेल तर परत इथेच आलो आम्ही नाश्ता करायला. आता बघूया इथं काय नाश्ता भेटाय काय. विवेक शेठ कुठं बघूया. तर गाडी तर हा बघा लावडा इथे काय, हा बघा बायल्या. ओके सकाळ सकाळ कामं करून आलाय, काय विषय नाही. तर चला आता इथून नाश्ता विष्टा करूया आणि पुढचं नियोजन कसं काय आहे ते बघूया. पॅन्ट बिंट घालून आलाय ओके मध्ये सगळं.
मी इथं आला
आता इथून नाश्ता करूया थोडा वेळ, भजीपाव आणि जाऊया
हा साल्याला ऑर्डर दे सांगितले ना तुला.
इथून. बघूया. हे बघा मराठी शाळा.
भावानो नमस्कार जीवन शेठ.
ओके चला आता इथे वडापाव बिडापाव खाऊया आणि इथून परत जाऊया. दहा वाजतील थोड्या वेळात. बाबू पैसे घेऊन आलाय वडापाव न्यायला.
पैसे शंभर रुपये द्यायला आलाय तो.
ओके ठीक आहे बघा ड्रीम कार, काय विषय नाही नाद. तर बघले आता आला मी बेंचावर. कोणाला काम बिम करायचं असेल तर करून घ्या, प्रॉपर तरीके से काम किया जाता इधर. पूर्ण स्ट्रक्चर बघून घ्या, कारण विवेकचे मित्र आहेत. विवेकची गाडी असं नाही इथं सदीन कधी कामासाठी प्रॉपर कुणाला असे फिटिंग विटिंग करायचं शिपोलच्या मराठी शाळेच्या समोर आपला हे आहे.
ते काम होतात, बेड बीड बनवून मिळतो सगळं सांग.
हां ओके फिनिशिंग वगैरे बघून घ्या, कसा पाहिजे तसं आपल्याला भेटतं इकडं बनवून. लाकडं आपल्या आपण आणायचं की तुम्ही त्याचं बन बनवलेलं आहे.
अंदर है फर्नीचर.
आतमध्ये बघूया आपण भावानं बनवलेला. ओके प्रॉपर करा बघा इकडं,
तो मला बोलण्यापेक्षा तू बोलतोय
एक आपली कंदी भी गुड़े गुड़े उसके अंदर वाला है, उधर एक दिया था आपने,
नंबर दे पाठवा ना डायरेक्ट.
इकडं बघून घ्या भावानं,
दूसरा मैं दिया है ना, उसने आपको सोलह हजार में दिया था.
फिनिशिंग बघून घ्या फक्त. आता जरा लाईट कमी आहे.
नहीं, मेरे को उसने बोला, उसके थ्रू से मैं इधर आया.
लाकूड वगैरे बघून घ्या भावानं, प्रॉपर असा करून ठेवलेला आहे. कोणाला पाहिजे असेल शिपोलच्या शाळेच्या समोर शॉप इकडे काय आहे ते बघून घ्या.
उसका चाहिए तो जिधर चाहिए
स्वतः भावना हाताने सगळं का तयार करतात.
नॅचरली. ओके चला पब्लिक, आता आपला भजीपाव आलेला आहे. ओके, ह्यांनी सगळ्यांनी खाऊन पिऊन तयार आहेत. आता आता आई झवली मोबाईल गेला. आता खाऊया, खाऊन पिऊन आता इथून निघूया आपण. चला आता नाश्ता वगैरे करूया आणि इथं परत जाऊया, कारण दहा वाजायला टाइम जवळ आलाय. आणि ह्यांची पाव खायची पद्धत वेगळी आहे. घरी पोराबाला बघतात त्यांनी सांगा असाच खातात काय?
कोंबडी कोंबडीची कोंबडी गौरवाची कोंबडी.
हां, कसं खातात त्यांचं त्यांनाच माहीत. चला आता इथं आम्ही खाऊया आणि जाऊया. तर पब्लिक आता आम्ही निघालो नाश्ता करून. आमची गाडी चेंज झाली. ते त्या ड्रायव्हरला नाश्ता विष्टा दिला होता, त्याला बोला तुम्ही या सावकाश.
चेंज झालेली आहे. हम्म. आणि ह्या दुसऱ्या ड्रायव्हरला पण आम्ही दिलेला ना.
आता इथून निघाला. हे बघा, हा ह्याला ह्याचे पैसे घेतलेले आहेत. आता इथून निघूया हॉलवर. तर चला जाऊया. ओके, ही गाडी जरा भावना वेगळी पडते ना, म्हणून जरा चालवायला.
जरा घेर चेंज करा हो भावानो, आपल्याला आतमध्ये जायचं.
आतमध्ये जायचं, इंडिकेटर बिंडिकेटर द्या.
ओके चला
ठेवा आता मोबाईल.
ठेवा बाद झाला.
ठीक. आता इथून सुटत आले.
काय रे माणसात ये जरा.
आता बैठक सुटेल दहा वाजे. हा बघा सचिन, केस का कापला काय विचारूया. भाऊ केस का कापले तुम्ही?
अशीच रे.
असंच कापणार. ड्रायव्हर सिमेंटच्या गाड्या भरायच्या असतात.
गर्लफ्रेंड बोलली, गर्लफ्रेंड बोलली त्याला. आई सिमेंट डोक्याला लागल म्हणून.
ओके, आर्यन शेट आलेले आहेत. हा सूरज भाऊ गेला, इथे गाडी उभी आहे आता. आता बघा अजून गाड्या वाढल्यात.
ये घे, ह्याला घे, ह्याला घे.
परत छावा आहे, बॉडी बघ, जिमला जाते ठणठणीत.
अरे काय नाही. काय काय
हा हा नाद सगळ्या बाबा इको इको आहे तिकडे. आता पतंग पण उद्या इको घेतोय.
हा उद्या घेतोय.
हा सगळ्यांनी ट्रायल वगैरे करा. ओके मध्ये
मग
वेलासचे डॉन
सूर्य सूर्य आपला जाऊ दे चला.
सुसू काय करता सुसू
सुरतचा आहे ते परत.
शेट आलेले आहेत.
काय आलं?
गाडी कुठं आहे?
गाडी काय इकडे लावलेली आहे साईडला.
हा इकडे गाडी लावलेली आहे. चला आता इथून माणसं वगैरे वाजलेत आता साडे दहा. तर माणसं वगैरे भरू आणि आपल्या रस्त्याला जाऊ परत. हा बघा गाडी घेऊन आलाय विनोददा, सुट्टीवर आहे. विनोददा मुंबई गेलाय, त्याच्यामुळे छान पाणी मारलेलं आहे.
तू मुतलास की काय? चालेल मुतलास.
ओके चला आता इथून निघूया आणि पोचूया. हा शेट आज शेट काय दिसलं नाही, सकाळपासून गायब होते.
बिना अंगुली चाललाय, बिना अंगुली चाललाय.
आज खूप उशिराने आलेत, पण थेट आलेत, गाडी घेऊन आलेत. काय विषय नाही. चला आपण धंदा काय करताय, चला इथून निघूया आता. तर आता आलोय वरती, भावना सगळ्यांना सोडले, बैठकी बिठकीच्या बायकांना वगैरे सोडले. आता निघालाय घरी. तर घरचा पुढचा प्लॅन कसा आहे बघूया आणि व्हिडिओ कशा वाटतं मला कमेंट करून सांगा भावांनो. आपलं इंस्टाला आठशे फॉलोअर्स कंप्लीट झालेत, यूट्यूबला तीनशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. चांगलं आहे माझ्यासाठी तर भावांनो लय, म्हणजे सांगू शकत नाही भावानं, ते नवीन नवीन माणसांसाठी कसं असतं भावानं हे आणि ते तशा फिलिंग्स आहेत की तीनशे सबस्क्रायबर भावानं दोन दोन अडीच दोन अडीच महिन्यातच झालेत आपल्या. परत भावानं धन्यवाद, सपोर्ट असाच असू दे. व्हिडिओ व्हिडिओ बघत चला, जरा भावाला सपोर्ट करा. तसं काय नाही भावानं, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी आपण काय तुम्हाला सांगत नाही की सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. व्हिडिओ आवडतील, तुम्हाला वाटेल की आपला माणूस पुढे जायला पाहिजे तर सबस्क्राईब करा. आपला काही करा असं काहीच नाही. तर चला आता निघूया. आला इथं राणी आपली कशी दिसते कमेंट करून सांगा भावांनो. वाईज वाईज कसा आहे डुल्लुल डुल्लुल बावल्या भावांनो. पोरीवर नाही वाघ खर्च करणार, वाघ आता फक्त गाडीवर खर्च करणार.
ब बघाल तुम्ही आयुष्यात कसं काय पुढे जाणार. तुमचा आशीर्वाद आहे, तुमचा सपोर्ट आहे, वाघ पुढे जाणार, शंभर टक्के जाणार. दिसायला बिसायला भावना काय नाही, स्वभावात गुण ठेवा. दिसणं बिसणं काय नसतं माणसाचा स्वभाव, संस्कारावरनं माणसाची ओळख होतो. संस्कार असा ठेवा, संस्कार आपल्यावर टॉपच झालेत. कारण अजूनपर्यंत कुठल्या पोरीचा छंद नाही, कुठल्या गा दारू बिरूचा सिगरेटचा नाही, आईबापाच्या पैशाचे उदलन नाही. अजूनपर्यंत समोरच सरळ चालवा, सरळ मार्गाने चाला. सगळ्यांना सांगेन मी भावांना की तुमचं हाय तसंच चालू ठेवा, काही दारू बिरूचा फायदा नाही भावांनो. लोक बोलतात कुठे चार दिवसाचे जीवन जिंदगी आहे भावांनो, झाट ओपन मस्तपैकी एन्जॉय करायची. तसं नाही, चार दिवसाची जिंदगी नाही भावांनो, केली तर सत्तर वर्ष जगाल. चार दिवस असं काय नाही. मरण आज आहे उद्या नाही, कधी सांगू शकत नाही. मरण काय आता मी जर गाडी ठोकली का संपला असं असतं. पण भावांनो जगायचं तर थाटात. हे सिगरेट बिडी वडून नंतर हॉस्पिटलमध्ये मरून भावांनो काय फायदा नाही. आपल्या रवीनाताईचा बॅनर लागलाय भावांनो, अभिमानास्पद गोष्ट आहे आपली, आपल्या गावातली आहे रवीनाताई, बहीण आहे आपली ताई बघा. तर तिचं अभिनंदन आपण सगळ्यांनी कमेंट करून सांगा भावांनो दिदीला. काय विषय नाही भावांनो, कष्ट करा, कारण तिने लय मेहनत मेहनत घेतला ना आतापर्यंत. मेहनत घ्या, सगळं होत आहे. आता थोडंसंच आपलं आंबं लागलं का खुटा लागणार आहे. ओके चला तर आता आलोय गावात, तिकडं बघा आंब्याचे वगैरे सीझन चालू होईल. तर आता बघूया व्हिडिओ कशी काय पुढं कुठं कसा काय होणार आहे, पुढचा बघायला भेटल. तर तुर्तास आपला रजा घेतो आणि सांगितलं तर जरा फॉलो करा की जरा जपून राहा. बस भेटू, चला. तर पब्लिक आता खास आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी खाली आला. बघा इकडं व्ह्यू बघा, आईस्क्रीम खायला या. इथं आम्हाला आईस्क्रीम बिस्क्रीम सगळा भेटतं. पण शेट आहे, ओ शेट हाय करा, ओके करा, ओके.
कोणाची नाही कोणाचा?
कोण आहे ब्लॉग आहे, सगळा सामान भेटतं आपल्याकडे. मोबाईल आहेत, आयफोन याच्या पाठीकडे आहे. मेहबूबा आलेले आहेत.
अरे काय मित्रा, कसं आहे?
हां बस ठीक, ओके.
ओके.
समीर शेठ, समीर शेठ येत आहेत. ओके हां
ए जीवन, ए यार मेरे को भी लेने का था. जीवन भाई कसी है?
<laughs> ओके.
एक नंबर.
तीन महीने का वोडाफोन टिपटॉप है.
हे बघा दोघं आले. तर आता आईस्क्रीम खाऊया आणि आपण घरी जाऊया. पुढचा कसा काय हा बू. इकडे जेवायला पण भेटते बिर्याणी, इथं सलून आहे, दुकान आहे, सगळं आहे बांकोला भावानो. कधी पण या, इकडे सगळा भेटेल. चला वरती. झोपलेलो पण ह्याला काय बघावलं नाही. त्या बघा बाटल्या बिटल्या घेऊन
केलाय.
कामा नाही आम्हाला तर काय, त्याला काय काम नाही. तो आता मुंबई जाणार आहे उद्या, उद्या चेप काय चाळीस पन्नास हजाराचा भाडा एकदाच, काय टेन्शन नाही. अशी पोरा भावानं शोधायला लागतात. ए बाहेर ए बायले आता एक इकडनं बाहेर येईल, एक तिकडनं अर्धे. हा बघा पोरी पटवून झालं झालं पागल. ह्या आपल्या गाड्या उभ्या आहेत. ह्याला एक काम आणा यांच्यात खेळायला नुसतं उठसूट खेळायला काय इथे पैसा बिसा कमवायचं काय नाही. उद्या पन्नास हजारचा भाडा आहे. चला आलोय वरती. पण भावाने इथं बघा विषय, वडाची फोडा पिकल्यात का काय समजत नाही, पण फोडा दिसली. तर मी आज बऱ्याच दिवसांनी आलो ना वरती, त्याच्यामुळं. हा रायडर बघा, फकाट रायडर. ओके हां चला जा सावकाश, ऑन the way Ranavali. तर भावानं फोडा बघा पिकल्यात बहुतेक. तर बघतो काढून खाऊन एक दोन. पक्षी पक्षी खातात का विषय नाही, आपण पण खालायचं आहे रानटी. तर बघूया ह्याच्यात पिकलेली असतील काय, फक्त बघा व्ह्यू बघा. ऊन तापलाय तरी काय पोराने आम्हाला चुत्त्या बनवलं नाही. ह्यांची चुत्त्याच गिनती करतात, आपला काय संबंध नाही आहेत. ह्याला सांगितलं आम्ही वर येता आणि अजून आलीच नाही राहण्याची. तर बघूया येतील. मी बघताय काय खायला आणलं, खायला कुठं पण कचरा बिचरा काय सांगू शकत नाही भावांनो. बघा ज्याच्या ज्याच्या परिसरात ज्याचा ज्याचा राहतात त्यांनी बघा. हा गाव इथंच इथंच कचरा सगळा काय सांगू लागा तुम्हाला बाबा मुर्दी. मी तर पाक कंटाळलाय साफसफाई करून करून. पण इकडचा व्ह्यू बघा एक नंबर. पार्टी बिर्टी करायचं सांगा, खर्च तुम्ही करा, आपण नियोजन लावू, काय विषय नाही. इथं मराठी शाळा आपली. काल हा बघा झेंडा लावायला वर चढलेला प्रथमेश, वन साइडेड. चला तर आता खेळायला सुरुवात करूया. आणि हिरवं कसं वाटते कमेंट करून सांगा. चला पब्लिक आता फायनली खेळायला सुरुवात झाली आहे. इथं काय आम्ही आता इथंच खेळतो, कारण तिकडे गवत जाम आहे त्याच्यामुळं. तर बघा आता चायला रांडाचं व्हाईट बॉल टाकतात काय. तर भावांनो व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून सांगा, आणि मी दररोज व्हिडिओ बनवू काय आणि ह्या पण सांगा, कारण आपल्याला काय आपला दिवस कसा जातो गावातला कोकणातला ते आपण बनवू शकतो. आपल्याला काय टाइमपास. व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील की बाबा गावच्या सगळ्या गोष्टी काय करता ते दाखवा आम्हाला पण, तर नक्की व्हिडिओ बनवू आपण, काय विषय नाही. कारण सगळंच करायला लागतं. आता इथून खेळून जाऊया थोड्या वेळात आपण सात साडेसहा वाजेपर्यंत निघू. हे बघा खेळायला या यायचं का असं हे चालू असेल. हा फकाट बघा काय राहण्याचं साले नुसतं मरत असतात भावना, काय करणार. आयफोनची क्लॅरिटी भावना. त्याला भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कशी वाटते मला कमेंट करून सांगा. तर भावना व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि आता काही खेळून थोड्या वेळात आपण घरी जाऊ सहा साडेसहा वाजेपर्यंत. तर चार वाजले, सव्वा चार. आता इथून झाला की घर संध्याकाळी जाऊ घरी. आणि आता व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. खेळतो जरा नाही त्यांना राग येईल. तर आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याच्या म्हणजे तुम्ही सांगाल तर आपण दररोज बनवू, नाही तर मग सोडून द्या. तर चला हा सुंदर असा इव्हनिंगचा व्ह्यू बघा. आणि बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.